तर नमस्कार मित्रांनो, ranjitpatilofficial या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहितच आहे की आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात, मग ते न्यूजच्या रिलेटेड असू दे, comedy चे असो किंवा इमोशनल असो, कशाचेही असो, आपण लगातार व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्या प्रेक्षकांना हसवण्याचा एक आनंद देत असतो. आणि आपलं हेच काम आहे की व्हिडिओ बनवणे, प्रेक्षकांना हसवणे, बस that's it. आपल्या चॅनलचं तेच उद्दिष्ट आहे. जसं की आज आपण बघणार आहोत की सगळ्यांना माहिती आहे की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक नाव मकरंद सर, म्हणजे मकरंद अनासपुरे यांचे खूप सारे पिक्चर खूप जणांनी बघितलं असेल, पण त्या पिक्चरमध्ये एवढे सारे पिक्चर आहेत, खूप सारे पिक्चर आहेत, त्या पिक्चरमध्ये एक सगळ्यात जास्त गाजलेला पिक्चर म्हणजे गाढवाचं लग्न. जसं की तुम्हाला माहितच आहे की आपल्याला गुढीपाडवा असला की लोक म्हणतात गुढीपाडव्याच्या शुभेच्छा ना, हॅपी पाडवा हॅपी पाडवा, तर बोलतात नीट बोल गाढवा. तुम्हाला माहितच असेल की एक म्हण आहे, अडला हरी गाढवाच्या पायधरी. मग गाढव, गाढव सुद्धा कमी नाही बरं का, गाढवा सुद्धा तेवढंच महत्व आहे. जसं की आपण म्हणतो की प्रत्येक सजीव देहामध्ये एक आत्मा असतो देवासारखाच, तसंच प्रकारचं म्हणजे प्राणी असो, काही असो, पक्षी असो, सगळ्या सजीव म्हणजे जगामध्ये जेवढेही सजीव आहेत सर्वांना किंमत आहे. तसं आपल्याला तुम्हाला माहितच आहे की मकरंद अनासपुरे सर त्यांचा पिक्चर गाढवाचं लग्न. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षकांना या पिक्चर मधले काही खास डायलॉग एक mimicryच्या माध्यमातून, म्हणजे तर आपण काय एवढं खास नाही बोलत पण आहे, कारण भरपूर जणांना मकरंद अनासपुरे हे कॅरेक्टर खूप प्रमाणात आवडतं आणि आज आपण तेच डायलॉग या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मग भेटूया आपल्या डायलॉगमध्ये. जसं की गाढवाचं लग्न मूवी मधला सगळ्यात फेमस डायलॉग मकरंद सरांचा आपण ट्राय करूया. चला डायलॉग बोलू.
ए अरे कोणाचं पोरग आहे रे? तुला काय मत आमचंच बी तडगवत रे रत्ताळ्या, जा ना तिकडे पलीकड.
हा एक छोटासा डायलॉग. तसंच की आपण संडेला सुट्टी असते प्रत्येक माणसाला, जवळजवळ मोस्ट ऑफ जे कमर्शियलमध्ये काम करतात किंवा सरकारीमध्ये काम करतात त्यांना मोस्ट ऑफ संडेला सुट्टीच असते जवळपास सगळ्यांना. तर संडेला अनुसरून त्या पिक्चरमध्ये घेतलं डायलॉग.
अरे नका माझ्या माग माग येऊ बाळावार, सुट्टी आहे माझ्या सुट्टी आहे. हप्त्यातून एकदा आयतवार मिळतो, त्यात पण लाटांबळ नुसतं माग माग मागच येतंय, कटाळा आणलाय नुसता. सध्या अरे तू तरी सांग रे बाबा यांना काहीतरी.
हा एक डायलॉग. जसं सावळ्या मला वाटतं आत्महत्या करण्यासाठी निघून जातो त्या पिक्चरमध्ये बरं का, कॅरेक्टर आहे त्यांचं सावळ्या नावाचं, तर ते आत्महत्या करण्यासाठी जंगलातून जात असतात त्यावेळेस त्यांना तिथे एक प्रार्थना करताना बुवा भेटतो आणि त्या बुवाला अनुसरून ते म्हणतात,
ए अरे दे ना यार मला थोडासा संन्यास. अरे तुझ्याकडे थोडा संन्यास मागवलो तर तू फार पालाळच लावू लागला. बाहेर ये, बाहेर ये, तू पहिला बाहेर ये. आणि यो कोणता प्राणी चेमटला या असं बुडा खाली?
अरे केस ओली आहेत तुझी, आंघोळ केल्यावर पुशीत जा.
हा, तुला कसं ओळखणार आणि तुझ्या काय ओळखण्यासारखं? हा, आणि त्यात तो असे कॅबरे डान्स सारखे कपडे घालून आला. हा, कसं ओळखायचं बरं? ते सगळं जाऊ दे, तुला पोरं बाळ किती?
अरे, जिथे माझं लग्नच झालं नाही तिथे मला मुलं बाळ कशी असणार?
हाय का आता एवढा पिकून पिकून पार गळा आला तरी बी अजून लगीनच नाही. तुला कोणी पोरगी नाही करा दिली?
तोही प्रश्न नाही.
मग तुझ्याकडे लग्नासाठी पैका नव्हता का?
तोही प्रश्न नाही.
पैशाची अडचण नाही, पोरीची अडचण नाही. बुवा आलं माझ्या ध्यानात, बुवा म्हणजे तुझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे.
अरे, असं काय बोलतोय वेड्यासारखं? बरं, ते सगळं जाऊ दे, तू आत काही नेसलं का नाही?
नाही नाही, उगाच मागून वादळ वावटळ तर तुझीच पंचायत होईल रे बाबा.
तसंच सावळ्या कुंभार कॅरेक्टर तर तुम्हाला माहितच आहे किती फनी कॅरेक्टर आहे ते. आणि आज पण खूप घराघरामध्ये हा चित्रपट पाहिला जातो बरं का मित्रांनो. तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस तो स्वर्गात जातो त्यावेळेस तो स्वर्गात जाऊन त्याची गेल्याच्या नंतरची रिएक्शन.
आब बाबा, <laughs> अरे स्वर्ग स्वर्ग मानत्यात तर योच का? अयो, मी जरा घाईच केली गंगेशी लगीन करायची. अरे काय एक शेत मॉडेल इकडं <laughs> ताण होतोय नुसता. अरे कुठं त्या रंभेचा कुंभाळा, अरे कुठं आमच्या गंगेचं घंगाळ, <laughs> ताण होतोय. आता काय आपलं काय काम आहे? या इथं जेवढी शक्य आहे तेवढी सेवा करून. ऐ, अरे तुम्हाला काय वाटतं का नाही? हा, तुमच्या दरबारात असा माणूस आला आणि त्याच्याकडे खुशाल नुसत्या चौकशा करू लागला फौजदारासारख्या. हा, काय चहा पाणी पुसाल का नाही? काय रीत भात करसाल का नाही?
डायरेक्ट देवाला बोलत असतो इंद्राच्या दरबारात बसून. तर अशा प्रकारचं कॅरेक्टर, खूप फनी कॅरेक्टर आहे. आणि मकरंद अनासपुरे सरांचे खूप सारे पिक्चर आहेत आणि माझा सगळ्यात आवडता तर हाच पिक्चर आहे की गाढवाचं लग्न. त्याच्यामुळे मी तुमच्या समोर हे थोडेफार डायलॉग सादर केलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले तर नक्की सांगा कमेंटच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.